मित्रांनो, आपण बघतोय एक दीड महिन्यापासून हार्दिक पांड्या जेवढा ट्रोल झाला त्याच्यापेक्षा जास्त ट्रोल तो कालच्या मॅचमध्ये आपल्याला पाहायला मिळाला. आपण चर्चा करतो ती ह्याच गोष्टीची, म्हणजे I P L दोन हजार चोवीसचा रणसंग्राम सुरू झालेला आहे आणि त्याचा जो पाचवा सामना होता तो मुंबई विरुद्ध गुजरात टायटन्स आपल्याला पाहायला मिळाला. मित्रांनो, हा सामना ह्या दोन टीम्समध्ये होता, पण खरं तर हा सामना Rohit Sharma fans, Gujarat fans plus Hardik Pandya यांच्याविरुद्धच आपल्याला पाहायला मिळाला. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर सुरुवातीपासून रो सुरुवातीपासून आपण बघितलं असेल तर रोहित शर्मा हा मुंबई इंडियन्सचा कॅप्टन होता. अचानकच मुंबई इंडियन्सने हा निर्णय घेतला आणि हार्दिक पांड्याला कॅप्टन बनवलं. त्याच्यानंतरच मित्रांनो, आपण बघितलं असेल तर एम आयचे जे फॅन्स फॉलोअर आहेत ते आपल्याला किती झटपट कमी होताना आपल्याला पाहायला मिळेल आणि त्याच्यानंतर ट्रोलिंग ट्रोलिंगसुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर आपण कालच्या मॅचमध्ये सुद्धा बघितलं असेल तर हार्दिक पांड्या टॉसला जेव्हा आला तेव्हासुद्धा रोहित शर्माच्या नावाच्या घोषणा आपल्याला ऐकायला मिळाल्या. त्याच्यानंतर हार्दिक पांड्याला एक वेगळ्याच पद्धतीने ट्रोल, आजपर्यंतच्या इतिहासामध्ये भारतीय क्रिकेटरला आजपर्यंत एवढं कोणी ट्रोल केलं नव्हतं तेवढा हार्दिक पांड्या हा ट्रोल झाला. मित्रांनो, आपण त्याच्यानंतर बघितलं असेल तर पूर्ण मॅचचा जर लेखाजोखा आपण जर बघितला तर पूर्ण हार्दिक पांड्या म्हणजे त्याला स्वतःला त्याची चूक समजलेली आहे. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर अतिशहानपणा करायचा उगाचच सुरुवातीला आपण बघितलं असेल तर jaspritbumrah इंटरनॅशनल खेळाडू, नंबर वनचा खेळाडू तुझ्याकडे बॉलर असतानासुद्धा तू स्वतः बॉलिंग करतोय, त्याच्यावरती एक प्रश्नचिन्ह उभं राहिलं. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण बघितलं असेल तर जेव्हा विकेट जात नव्हती त्याच्यानंतर मग जसप्रीत बुमराला बॉलिंग द्यावी लागली आणि आपण बघितलं असेल तर बूम बूम बुमराने एक जबरदस्त स्पेल टाकला आणि वृद्धिमान सहाला बोल्ड आउट केलं. मित्रांनो, त्याच्यानंतर आपण बघितलं असेल तर फिल्डिंगमध्ये सुद्धा बघितलं असेल तर आता शेवट कॅप्टन आहे म्हटल्यावरती कॅप्टनचं ऐकावं लागतं. त्याने रोहित शर्माला तिथेसुद्धा त्याने त्याच्या कॅप्टन्सीमध्ये कसर न सोडता खूप छान पद्धतीने कॅप्टन्सी केल्याने आपल्याला पाहायला मिळालं. रोहित शर्माला त्याने आपण बघितलं असेल तर अलीकडच्या काळामध्ये रोहित शर्मा फक्त स्लिप स्लिपिंग किंवा तीस यार्डच्या आतमध्येच तो फिल्डिंग करताना आपल्याला पाहायला मिळाला. पण ह्या मॅचमध्ये हार्दिक पांड्याने त्याची जी कॅप्टन्सी किंवा त्याला उगाच छपरी म्हणत नाही, त्याने जो छपरी आहे तो त्याने पूर्णपणे त्याचं सिद्ध करून दाखवलं. त्याच्यानंतर मित्रांनो, मुंबई इंडियन्स मॅच जिंकता जिंकता हारली. असं वाटत होतं की हार्दिक पांड्याकडे एक चान्स आला होता आणि आपण बघितलं असेल तर मोहम्मद शमीनेसुद्धा एक ट्रोल केलं हार्दिक पांड्याला की तू सात नंबरवरती बॅटिंगसाठी आला म्हणजे तू काय महेंद्रसिंग धोनी नाही आहे, तीन ते चारवरतीच बॅटिंगसाठी मैदानामध्ये तू यायला पाहिजे होतास, कारण I P एलमध्ये गुजरातकडून खेळताना तो त्याच क्रमांकावरती खेळण्यासाठी येत होता. इथे उगाचच तू महेंद्रसिंग धोनीचा जर प्रयत्न केल्यामुळेच तुला ही जी मॅच आहे ती हरावी लागली. एकोणीस धावा पाहिजे होते आणि उमेश यादवसारखा मित्रांनो खेळाडू एक जबरदस्त त्याने सुद्धा बॉलिंग टाकली आणि ही जी मॅच आहे ती त्यांनी अक्षरशः मित्रांनो आठ धावांनी ही मॅच जिंकली. आपण बघितलं असेल तर सुरुवातीला त्याने आपला हार्दिक पांड्याने सिक्स मारला, त्याच्यानंतर चौकार मारला, पण नंतर तिसऱ्या बॉलवरती तो कॅचआउट झाला मित्रांनो. आणि जे वातावरण होतं ते एवढं पुन्हा एकदा ट्रोलिंग झालं होतं मित्रांनो खरंच. त्याच्यानंतर मॅच संपल्यानंतर सुद्धा मित्रांनो आपण बघितलं असेल तर तो रोहित शर्माला जाऊन मिठी मारतो, तेव्हासुद्धा रोहित शर्मा पुन्हा त्याला साईडला घेऊन जातो आणि त्यांच्यामध्ये बरंच क कॉन्व्हर्जेशन होतं. जर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो लवकरच भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.